आज मी बनवणार आहे jalebi फाफडाची रेसिपी. आपल्याला ब्रेकफास्टमध्ये अतिशय उत्तम पर्याय आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा असा हा एक चांगल्या प्रकारचा उत्तम नाश्ता आहे. तर चला मग आपण वेळ न घालवता झटपट रेसिपी पाहणार आहोत. मी प्रमिला तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते Pramila's kitchen marathi. तर चला आपण सगळ्यात आधी fafda बनवून घेणार आहोत. fafda बनवून घेण्यासाठी मी इथे 2 वाटी भरून एवढं बेसन घेतलेलं आहे, त्याचबरोबर 1 वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे, हिंग घेतलेलं आहे थोडंसं आणि मीठ घेतलेलं आहे अर्धा चम्मच, त्याचबरोबर ओवा आहे अर्धा चम्मच आणि अगदी थोडीशी अशी हळद आहे. त्याचबरोबर अर्धा चम्मच एवढं मी घेतलेलं आहे बेकिंग सोडा, खाण्याचा सोडा आहे. त्याचबरोबर 2 टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे. सगळ्यात आधी आपण बेसन हे चांगल्या प्रकारे चाळून घेणार आहोत. बेसन चाळल्याने काय होतं की याच्यामध्ये एक हवा भरल्या जाते आणि आपला जो fafda आहे तो अतिशय हलका आणि कुरकुरीत बनतो. तर इथे आपण चाळणीच्या मदतीने बेसन जे आहे ते चांगल्या प्रकारे चाळून घेणार आहोत. इथे मी सगळं बेसन हे चाळून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपले जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते आपण आता घालून घेणार आहोत. सगळ्यात आधी आपण इथे ओवा घालून घेणार आहोत. ओवा घालत असताना अगदी तसाच टाकायचा नाही, तर तो हातावर चांगल्या प्रकारे चोळून घ्यायचा, म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे आपला जो डो आहे त्यामध्ये उतरतो. तर त्याचबरोबर इथे मी आता मीठ घालून घेतलेलं आहे. अर्धा चमचा भरून एवढा आपण इथे मीठ वापरलेलं आहे. हळद आहे 1/4 चम्मच एवढी हळद घातलेली आहे. अगदी थोडीशी हळद आपण इथे घालणार आहोत, आपला जो fafda आहे तो पिवळा येण्यासाठी. तर त्याचबरोबर हिंग घातलेला आहे, 1/4 कप एवढं हिंग आहे. आणि इथे मी घालणार आहे खाण्याचा सोडा, जो आपण नेहमी भज्यांमध्ये टाकून घेत असतो. तर हा सोडा अर्धा चमचा भरून एवढा घालायचा आहे आणि हे जे पीठ आहे ते चांगल्या प्रकारे इथे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपले इन्ग्रेडियंट्स आहे त्यांचा जो फ्लेवर आहे तो सगळा याच्यामध्ये उतरल्या जाईल आणि आपला जो fafda आहे तो अतिशय चवीला छान होईल. तर इथे मी आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आपण आता याचा एक छान प्रकारे डो बनवून घेणार आहोत. चांगलं मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. 2 टेबलस्पून एवढं तेल आहे. तेल टाकल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जे पीठ आहे ते सगळीकडे तेल त्याला लागेल. तर इथे चांगलं मिक्स करून झालेलं आहे आणि मी इथे आता याचा डो बनवून घेणार आहे. पाणी टाकत असताना थोडं थोडं पाणी टाकून कणिक मळून घ्यायचं आहे, म्हणजे डो बनवत असताना तो कधी पातळ किंवा घट्ट राहणार नाही.
इथे आपण बेसनपासून डो तयार करत आहोत, त्यामुळे पाण्याचं जे प्रमाण आहे ते अतिशय कमी लागतं. तर पाणी घालत असताना अगदी थोडं थोडं पाणी घालूनच आपल्याला याचा जो डो आहे तो बनवून घ्यायचा आहे. डो रेडी करण्यासाठी आपल्याला 2 ते 3 मिनिटांचा वेळ लागू शकतो. अतिशय कणिक अगर जास्त असेल तर तुम्ही एखादं मोठं भांडं घेऊन त्यामध्ये याचा डो आहे तो बनवून घेऊ शकता. तर हे कणिक आपलं चांगलं मळून झालेलं आहे. आपण आता याला चांगल्या प्रकारे कुटून घेणार आहोत. जसे आपण पापड बनवण्यासाठी एखादं जे पीठ घेतो तर त्याला आपण चांगल्या प्रकारे आपला जो पाटा वरवंटा असतो त्यावर चांगलं याला ठेचून घेतो, त्याच पद्धतीने आपल्याला इथे ठेचून घ्यायचं आहे. इथे जी पिठाची क्वांटिटी आहे ती कमी आहे, त्यामुळे मी इथे एका प्लेटचा वापर केलेला आहे. आपण लसण आणि अद्रक ठेचण्यासाठी जी ओकळी वापरतो तिचाच मी इथे वापर करत आहे. तर जर आपला डो जास्त असेल किंवा आपल्याला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचा असेल fafda तर आपण काय करायचं की वरवंटा आणि पाटा आहे त्यावर आपलं जे पीठ आहे ते चांगलं ठेचून घ्यायचं आहे. आता ठेचल्याने काय होते की आपला जो fafda आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे लांबतो, कुठेही तुटत नाही आणि तो जाडसुद्धा होत नाही. अतिशय पतला आणि हलका फुलका असा fafda आपला रेडी होतो. तर चला मग आपलं जे कणिक आहे ते सुद्धा रेडी झालेलं आहे. आपण याला 10 मिनिटांसाठी एखाद्या कपड्याने किंवा एखाद्या भांड्याने सुद्धा आपण याला झाकण ठेवून देऊया. तर इथे 10 मिनिटे झालेली आहेत आणि आपला जो डो आहे तो चांगल्या प्रकारे रेडी झालेला आहे. आता आपण इथे एक एक गोळा घेऊन fafda बनवायला सुरुवात करणार आहोत. आपला जो डो आहे तो 10 मिनिटांनंतर चांगल्या प्रकारे असा सॉफ्टसुद्धा झालेला आहे. तर आपण आता याचा एक एक गोळा घेऊन आपण fafda बनवायला सुरुवात करणार आहोत. तर इथे आपण आता जो fafda बनवणार आहोत त्याला अतिशय लांब असा आकार देऊन घ्यायचा आहे आणि पोळपाटावर किंवा आपला जे चॉपिंग मॅट असते त्यावर सुद्धा तुम्ही बनवू शकता. मी इथे पोळपाटाचा वापर करून fafda बनवून घेणार आहेत. तर तुम्ही बघू शकता fafda अतिशय छान प्रकारे लांबसुद्धा झालेला आहे आणि कुठेही तुटलेला नाही. तर इथे आपण चाकूच्या सहाय्याने आपण याला काढून घेणार आहोत. जर आपला डो अतिशय चांगला बनलेला असेल तर fafda हा चांगल्या प्रकारे रेडी होतो आणि चिटकतही नाही. आपल्या जो आपण ज्यावर fafda बनवणार आहोत त्याला चिटकत नाही. तर इथे पुन्हा एकदा मी अजून एक fafda बनवून आपल्याला दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता fafda कुठेही तुटलेला नाही किंवा कुठेही जाडसुद्धा झालेला नाही. तर इथे मी चाकूच्या मदतीने पुन्हा एकदा fafda काढून घेतलेला आहे. तर इथे मी सर्व जो fafda आहे तो रेडी करून घेतलेला आहे आणि कढईमध्ये तेल टाकून गरमसुद्धा करून घेतलेलं आहे. fafda टाकत असताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची, म्हणजे तेल हे चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅसची जी फ्लेम आहे ती अतिशय लो करायची आणि लो फ्लेमवरच आपल्याला जो fafda आहे तो रेडी करून घ्यायचा आहे. तर इथे मी fafda जो आहे तो चांगला तळून घेतलेला आहे. आपण आता याला काढून घेणार आहोत एका डिशमध्ये. आपला जो fafda आहे तो रेडी झालेला आहे. आता आपण जलेबीसुद्धा बनवून घेणार आहोत. इन्स्टंट jalebi आहे, कुठेही रात्रभर आपल्याला मैदा भिजून ठेवायची गरज अजिबात नाही. बघू शकता jalebi ही किती छान अशी तिने जे पाक आहे तो ऑब्झर्व केलेला आहे आणि अतिशय कुरकुरीत अशी आपली jalebi ही रेडी झालेली आहे. तर चला मग जलेबीची रेसिपी आपण बघूया. jalebi बनवण्यासाठी मी इथे एक वाटी भरून एवढा मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये आपण घालणार आहोत एक चम्मच भरून एवढं तूप घालणार आहोत. आपण पोहे खाण्यासाठी जो चम्मच वापरतो तर तेवढा चम्मच भरून मी इथे तूप घातलेला आहे. त्याचबरोबर एक इनोचं पॅकेट घालून घ्यायचं आहे. पूर्ण पॅकेट घालायचं आहे, छोटं पॅकेट जे आपल्याला मिळतं मार्केटमध्ये तर ते पूर्ण पॅकेट यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता तूप आणि इनो घातल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढा आपण मैदा घेतो त्याच प्रमाणात आपण जर पाणी घेतलं तर आपला जो बॅटर आहे त्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती अतिशय योग्य प्रमाणात रेडी होते. तर इथे मी 1 कप मैद्यासाठी 1 कप एवढंच पाणी वापरलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपलं जे बॅटर आहे ते अतिशय चांगल्या प्रकारे रेडी झालेलं आहे. तर इथे आपला जो बॅटर आहे तो अतिशय हलका असा झालेला आहे, कारण आपण यामध्ये इनो टाकलेला आहे. इन्स्टंट jalebi आहे त्यामुळे आपण इथे इनोचा वापर केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता आपलं जे बॅटर आहे ते अतिशय हलकं झालेलं आहे. याने काय होईल की आपली जी jalebi आहे ती चांगली कुरकुरीत आणि रसदारसुद्धा होईल. तर इथे आपला जो बॅटर आहे तो रेडी झालेला आहे. हा बॅटर आपण 10 मिनिटांपर्यंत असा झाकून ठेवणार आहोत आणि यासाठी आपण आता पाक बनवून घेणार आहोत. पाक बनवण्यासाठी मी इथे 1.5 वाटी एवढं साखर वापरलेली आहे. 1 वाटी मैद्यासाठी 1.5 वाटी एवढी साखर पुरेशी आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत 1 वाटी भरून एवढं पाणी, कारण आपण 1.5 वाटी साखर घातलेली आहे त्यासाठी 1 वाटी एवढं पाणी आपण इथे घालायचं आहे. त्याचबरोबर अगदी थोडासा इथे फूड कलर वापरायचा आहे, कारण जलेबीच्या बॅटरमध्ये आपण कलरचा वापर करणार नाही आहोत, त्यामुळे रंगासाठी आपण इथे फूड कलरचा वापर केलेला आहे. तो पाकामध्येच घालून घ्यायचा, बॅटरमध्ये घालण्याची गरज अजिबात नाही.
आपण इथे jalebi बनवण्यासाठी कोणत्याही पायपिंग बॅगचा वापर करणार नाही आहोत किंवा कोणत्याही कपड्याचा वापरसुद्धा करणार नाही आहोत. तर आपण नॉर्मली जी दूध बॅग आणतो घरामध्ये त्याच दूध बॅगमध्ये आपण हे सगळं बॅटर भरून jalebi बनवून घेणार आहोत. इथे मी सगळं जे बॅटर आहे ते इथे या बॅगमध्ये भरून घेतलेलं आहे आणि याला सीझरच्या मदतीने एक गोल आकाराचं होल पाडून घेतलेलं आहे. तर चला आपण jalebi बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता jalebi जी आहे ती किती छान प्रकारे इथे खाली पडत आहे, कारण आपला जो बॅटर आहे तो अगदी चांगल्या प्रकारे रेडी झालेला आहे, त्यामुळे जलेबीसुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे कढईमध्ये तयार होत आहे. तर आता इथे मी पहिली बॅच तळून घेतलेली आहे. आपण हिला थोडंसं दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटून घेऊन थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. तर jalebi ही दोन्ही बाजूने सुद्धा चांगली तळल्या गेलेली आहे आणि कुरकुरीतपणासुद्धा आलेला आहे. तर आपण यामधून लगेच jalebi काढून ही पाकामध्ये टाकायची आहे. पाक गरमच आहे कारण मी नुकतीच गॅसची जी फ्लेम आहे ती बंद केलेली आहे. तर आता इथे आपली जी jalebi आहे ती आपण पाकामध्ये टाकून घेतलेली आहे आणि तिने चांगल्या प्रकारे पाक हा ऑब्झर्व केलेला आहे. तर आपली जी jalebi आहे ती रेडी झालेली आहे. अतिशय कुरकुरीत आणि रसदार अशी jalebi आपली रेडी झालेली आहे. तर आपण ही jalebi एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि जशी आपण सुरुवातीला एक बॅच काढून घेतलेली आहे त्याच प्रकारे दुसरी बॅचसुद्धा आपण बनवून घेणार आहोत आणि तीसुद्धा अशाच प्रकारे गरम गरमच पाकामध्ये टाकून आपण jalebi रेडी करणार आहोत. jalebi आणि fafda आपला रेडी झालेला आहे. अतिशय चविष्ट असा fafda आपला आणि हलका फुलका असा बनलेला आहे आणि तशीच आपली जलेबीसुद्धा. रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.